शाब्बास माझ्या बाळा, तू तर आज माझं मन खुश केलंस. असाच परिश्रम करत राहा आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहा, असे म्हणत प्रभाकरजींनी मिठाईचा डब्बा आपल्या मुलाच्या हातात दिला आणि त्याला शुभेच्छा दिल्या. खरं तर आज रुद्रचा 12वीचा निकाल लागला होता आणि त्याने फक्त आपल्या शाळेतच नाही तर संपूर्ण राज्यात पहिले स्थान मिळवले होते. रुद्रचे सगळे मित्र शाळेव्यतिरिक्त कुठे ना कुठे कोचिंग क्लासला जायचे, पण रुद्र हा एकमेव असा मुलगा होता जो कुठल्याही कोचिंग क्लासला जात नव्हता. याचं कारण होतं त्याच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती. प्रभाकरजी सुतारकाम करायचे. त्यांच्या कमाईतून रुद्र, त्याच्या दोन बहिणी, आजी आजोबा आणि आई वडील असा मिळून 7 जणांचे कुटुंब चालायचं. त्यामुळे त्यांच्या घरात पैशांची चणचण नेहमीच असायची. रुद्राने राज्यात पहिले स्थान मिळवल्याचं कळल्यावर मोठमोठ्या कोचिंग सेंटरमधून फोन येऊ लागले. ते म्हणायचे, काही पैसे घ्या पण रुद्रचं नाव आम्हाला द्या की तो आमच्या कोचिंग सेंटरमधून शिकला आहे. पण प्रभाकरजी प्रामाणिक आणि स्वाभिमानी व्यक्ती होते. त्यांना खोटं बोलणं किंवा फसवणूक करणं मुळीच आवडत नव्हतं. त्यामुळे त्यांनी त्यांचा प्रस्ताव नाकारला. यानंतर कोचिंग सेंटरकडून एक नवीन प्रस्ताव आला. ते म्हणाले, ज्यांना 100% मिळतात त्यांना आम्ही 100% स्कॉलरशिप देतो. तुमच्या मुलाला आमच्याकडे शिकवा, त्यासाठी कोणतेही शुल्क लागणार नाही आणि त्यांना प्रसिद्धी मिळेल. हे पाहून आणखीन विद्यार्थी त्यांच्या कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश घेतील. या प्रकारे रुद्राचा प्रवेश अत्यंत चांगल्या कोचिंग सेंटरमध्ये पूर्णपणे मोफत झाला होता. आता तो कॉलेजच्या अभ्यासासोबतच कोचिंग सेंटरलाही जाऊ लागला. काही कोचिंग सेंटरवाल्यांनी तर त्याला जबरदस्ती धरून अभ्यास करण्यास भाग पाडले, म्हणजेच डिस्टन्स लर्निंगसाठी भाग पाडले. जेव्हा कोचिंग सेंटरवाल्यांना त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे डिस्टन्स लर्निंगसाठी सुविधा नाहीत, तेव्हा त्यांनी त्याला सगळं साहित्य उपलब्ध करून दिलं, ज्यामुळे त्याच्या कोचिंग सेंटरचं नाव उंचावेल. आता रुद्रला मोबाईल आणि इतर सर्व सुविधा मिळाल्या होत्या. त्यामुळे तो UPSCची तयारी मोठ्या मनापासून सुरू करू लागला. पण मोबाईल आल्यामुळे त्याच्या आयुष्यात आर्या नावाची एक मुलगीही आली, जी त्याच कोचिंग सेंटरमध्ये शिकत होती. आर्या दिसायला खूप सुंदर होती आणि एका श्रीमंत बापाची मुलगी होती. ती अभ्यासात फारशी चांगली नव्हती, त्यामुळे ती नेहमीच रुद्रच्या जवळ राहायची. रुद्रने तिला अनेक वेळा सांगितले की आपल्याला सध्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवं, पण आर्याला गरिबी किंवा समस्या काय असतात याची कल्पनाच नव्हती. ती आपल्या बापाच्या पैशांच्या जोरावरच त्या कोचिंग सेंटरमध्ये शिकत होती आणि तिला अभ्यासात फारसी रुचीही नव्हती. तिच्या संगतीमुळे त्याचे शिक्षणात मन लागेना, त्याचे मन अभ्यासात लागत नव्हते. तिच्या संगतीमुळे त्याचं कुठेही लक्ष लागेना. जेव्हा परीक्षेचा वेळ जवळ आला तेव्हा त्याची तयारी पूर्णच झाली नव्हती. परिणामी जो मुलगा नेहमी पहिल्या स्थानावर असायचा त्याने रँक मिळवणं तर दूरच, तो परीक्षेत पासही होऊ शकला नाही. त्याच दरम्यान आर्याने रुद्रवर दबाव टाकायला सुरुवात केली की अभ्यास नंतरही करता येईल, आधी तिच्याशी लग्न कर. पण रुद्रने तिचं ऐकलं नाही. मग आर्याने तिच्या मनातलं आपल्या आईवडिलांना सांगितले आणि धमकी दिली की जर तिचं लग्न रुद्रशी झालं नाही तर ती स्वतःचं आयुष्य संपवेल. प्रत्येक आईवडिलांना आपली मुलं प्रिय असतात, म्हणूनच आर्याच्या आईवडिलांना तिचं दुःख पाहवलं नाही आणि त्यांनी रुद्रच्या आईवडिलांशी बोलून दोघांचे लग्न ठरवले. पण रुद्रचे वडील प्रभाकरजी आर्याचे वडील कुंवरजीत यांना म्हणाले की भाऊ, आम्ही गरीब लोक आहोत. जोपर्यंत आमचा मुलगा शिकून सवरून चांगली नोकरी करत नाही तोपर्यंत आमची आर्थिक परिस्थिती फारशी सुधारणार नाही. तोपर्यंत तुमच्या मुलीला आमच्यासारखं साध्या परिस्थितीत राहावं लागेल. कुंवरजीतजी यांनी हे सगळं आर्याला सांगितलं तर ती म्हणाली की ठीक आहे बाबा, काही दिवसांचीच तर गोष्ट आहे. रुद्र मला जिथे ठेवल, जसे ठेवेल तिथे मी राहीन, पण मी लग्न तर त्याच्याशीच करणार. मुलीच्या हट्टापुढे नमतं घेत कुंवरजी यांनी आपल्या मुलीचं रुद्रसोबत मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून दिलं. आधीच ठरलं होतं की लग्नानंतर रुद्रला पुन्हा अभ्यास सुरू करायचा आहे. त्यामुळे लग्नानंतर रुद्र 2-4 दिवस बायकोसोबत घरीच राहिला आणि मग तो अभ्यासासाठी दुसऱ्या शहरात निघून गेला. आर्या आता सासरच्या मंडळींसोबत राहू लागली. तिच्या 2 नंदा होत्या, पण आर्या त्यांच्यासोबत फारसं काही बोलत नव्हती. ती घरातली छोटी मोठी कामं स्वतःहून करत होती, पण जास्त वेळ अभ्यासाच्या नावाखाली आपल्या खोलीतच राहत होती. घरात 2 मुली असल्याने रुद्रची आई स्वतःच्या मुलीसोबत सगळे घरकाम करायची आणि आर्याला काहीच काम सांगत नव्हती. हे समजून की जसं त्यांचा मुलगा अभ्यास करतोय तसंच त्यांची सूनसुद्धा अभ्यास करत आहे, त्यामुळे ती शांतपणे अभ्यास करेल याची काळजी घेत होती. पण जेव्हा घरातील लोक आर्याला जेवणासाठी बोलवायला जात होते तेव्हा ती मोबाईलवर बोलण्यात व्यस्त असायची. घरचे लोक विचारायचे की रोज रोज कुणाशी बोलतेस तू, तर ती म्हणायची की रुद्रशी बोलत आहे. म्हणून घरच्यांना वाटलं की आर्याला एकटं एकटं वाटत असेल.
किंवा तिला अभ्यासाशी संबंधित काही विचारायचं असेल म्हणून ती फोनवर बोलत असेल. या विचाराने ते तिला काहीच बोलले नाहीत. 2 महिन्यानंतर रुद्र घरी आला तेव्हा त्याची आई सुमनजी त्याला म्हणाली, काय रे बाळा, तू इतक्या लांब अभ्यासासाठी गेला आहेस की सुनबाईसोबत फक्त गप्पा मारण्यासाठी? रुद्र म्हणाला की का गं आई, तू असं का बोलतेस? पुढे त्याची आई म्हणते की अरे भोळा बनू नकोस, आम्हाला काहीही माहीत नाही असं समजू नकोस. आम्ही पाहिलंय की तू किती वेळ सुनेसोबत बोलत असतोस आणि आमच्यासोबत बोलण्यासाठी तुझ्याकडे जराही वेळ नसतो. रुद्र म्हणतो की नाही गं आई, मी तर तिच्यासोबत गप्पा मारत नाही. आई, मला फार वेळच मिळत नाही. रुद्रची आई म्हणते की असं कसं, सुनेच्या मोबाईलमध्ये तुझंच नाव दिसत असतं आणि ती तासन तास हसत हसत बोलत असते. आम्हालाही कळलं की तुमचं काही अभ्यासासंबंधित बोलणं होत असेल, पण अभ्यासाबद्दल बोलताना सगळ्या वेळेस हसणं कसं शक्य आहे? तुला अभ्यासात हेच शिकवतात का? आईच्या या शब्दांनी रुद्र चकित झाला, कारण त्याचं आर्यासोबत कित्येक दिवसांपासून बोलणं झालंच नव्हतं. त्याने आईला काहीच सांगितलं नाही, कारण तिला उगाचच काळजी वाटली असती. चहा पाणी घेईपर्यंत आर्याला समजलंच नाही की रुद्र घरी आला आहे. थोड्या वेळाने रुद्र स्वतःच आपल्या खोलीत गेला. त्यावेळेस आर्या कुणाशी तरी हसत हसत फोनवर बोलत होती. रुद्राला पाहिल्यावर तिने फोन कट केला. तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. तिने रुद्रला अचानक घरी आलेलं पाहून गोंधळली आणि म्हणाली की अरे रुद्र, तू कधी आलास आणि मला सांगितलं का नाहीस की तू आज घरी येणार आहेस? रुद्र हसत म्हणाला, अगं मी तुला सरप्राईज द्यायला आलोय म्हणून काही न सांगता आलो. कसं वाटलं माझं सरप्राईज? आर्या म्हणते की खूप छान वाटलं, पण सांगून आला असतास तर अजून बरं झालं असतं. मग मीही काहीतरी करून ठेवली असती, म्हणजे मलाही जास्त आनंद झाला असता ना की तू येत आहेस. मग रुद्र म्हणाला की तू पटकन तयार हो, आज आपण बाहेर मंदिरात फिरायला जाऊ. आणि हे काय, तू अजून आंघोळही केलेली नाहीयेस, चल तू पटकन आंघोळ करून घे, तोपर्यंत मी तुझे नोट्स पाहतो की तू किती अभ्यास केला आहेस आणि अजून काय काय वाचायचं बाकी आहे. आर्या पटकन उठली आणि आंघोळीला गेली. ती गेल्यानंतर तिच्या मोबाईलवर फोन आला आणि तो नंबर रुद्र नावाने सेव्ह होता. रुद्र हे पाहून चकित झाला. मी तर इथेच बसलोय आणि माझा मोबाईलही माझ्याजवळच आहे, मग आर्याच्या मोबाईलवर रुद्राच्या नावाने फोन कोण करतंय? त्याने फोन उचलला नाही. थोड्या वेळात त्या नंबरवरून 5 मिस कॉल आले. रुद्रने तो नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केला आणि बाहेर जाऊन त्या नंबरवर फोन लावला.
हॅलो हॅलो, तुम्ही कोण? रुद्रने विचारलं. भाऊ, मला माफ करा, चुकीने फोन लागला असावा. मी माझा मित्र अमनला कॉल करत होतो. तुम्ही कोण? मी विशाल बोलतोय. हा रॉंग नंबर आहे, असं म्हणत त्याने फोन कट केला. रुद्रला आता नक्की खात्री पटली की आर्या त्याला रुद्रच्या नावाखाली फसवत आहे. तेवढ्यात आर्या तयार होऊन बाहेर आली. रुद्रही तिच्याजवळ गेला. नंतर सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि मग रुद्र आणि आर्या मंदिरासाठी घराबाहेर पडले. दोघं मंदिरात गेले, पूजा केली आणि मग एका नदीकाठी जाऊन बसले. गप्पा मारता मारता रुद्रने तिला विचारलं, आर्या, तुला विशाल नावाचा कोणी माहीत आहे का? आर्याने रुद्रच्या तोंडून विशाल नाव ऐकून क्षणभर गोंधळली, पण चोरी पकडली जाण्याच्या भीतीने स्वतःला सावरत म्हणाली, अरे रुद्र, तू काय बोलतोयस? आणि हा विशाल किंवा दुसऱ्या कोणाला का ओळखेन? नाही बाबा, मी कोणत्याही विशालला ओळखत नाही. आणि तू पण ना रुद्र, कितीतरी दिवसांनी माझ्या जवळ आला आहेस आणि कुठल्या ना कुठल्या गोष्टी बोलतोयस. चल ना, इथे फक्त आपण आहोत, तर काही रोमॅन्टिक गप्पा मारूया. तिने एवढं म्हणताच तिच्या मोबाईलवर पुन्हा रुद्र नावाने फोन आला. आर्याने तो फोन हळूच सायलेंट मोडवर ठेवला, जेणेकरून रुद्रला कळू नये. पण रुद्रची नजर खूप सारखी तीक्ष्ण होती. त्याने तिच्या मोबाईलवर रुद्र नाव पाहिले. थोड्या वेळाने रुद्र तिथे चक्कर येऊन बेशुद्ध होण्याचं नाटक करू लागला. आर्याने पाहिलं की रुद्र तर बेशुद्ध झाला आहे. तिने पटकन आपला मोबाईल उचलला आणि डोळे वटारून म्हणाली, मी तुला आधीच सांगितलं होतं ना की माझा नवरा सगळं सहन करेल, पण ते कधीच खोटं सहन करणार नाही. आपण ज्या योजना आखल्या होत्या त्या सगळ्या फसतील. आता फोन ठेव, असं म्हणत तिने फोन कट केला आणि रडत रडत रुद्रकडे धावली. रुद्रने आपला श्वास रोखून धरला होता. तिला वाटलं की रुद्र हे सगळं करू शकला नाही आणि त्याने जीव सोडला. ती रडत रडत त्याला हलवू लागली आणि म्हणाली की रुद्र, तू किती प्रेमाने माझ्याशी लग्न केलंस, मला इथे फिरायला घेऊन आलास, पण जेव्हा तू अभ्यासासाठी बाहेर गेलास तेव्हा मला तुझ्या घरात एकटं राहणं जरा जड गेलं, म्हणून मी विशालशी बोलायला सुरुवात केली. मला माहीत नव्हतं की ही गोष्ट इतकी वाढेल. आर्या एवढं बोलत असतानाच रुद्रला एका खेकड्याने चावलं आणि तो पटकन उठून बसला. त्याला इतक्या लवकर शुद्धीवर येताना पाहून आर्या घाबरली आणि म्हणाली, रुद्र, तुला काय झालं? तू इतक्या लवकर शुद्धीवर कसा आलास? त्यावर रुद्र म्हणाला की वहा आर्या वहा.
तू माझ्या प्रेमाचं खूप छान बक्षीस दिलं आहेस. मी खरंच तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता की तू माझ्यावर खरं प्रेम करतेस, पण आज मला कळलं की तू माझ्या मागे काय काय करत आहेस. तुझ्या त्या प्रियकराचं नाव तू माझ्या नावावर सेव्ह करून ठेवलं आहेस. तू किती खालच्या थराला गेली आहेस हे मी स्वप्नातही विचार करू शकत नव्हतो. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं, जेव्हा तू आंघोळीला गेली होतीस तेव्हा त्या मुलाचे 5 मिस कॉल तुझ्या मोबाईलवर होते आणि तो नंबर माझ्या नावावर सेव्ह होता. मी तो नंबर माझ्या मोबाईलवर सेव्ह करून त्या मुलाला फोन केला. त्याने मला सांगितलं की त्याचं नाव विशाल आहे आणि लगेचच त्याने फोन कट केला. मी हवं तर तिथल्या इथेच माझ्या कुटुंबियांसमोर तुला ओरडू शकलो असतो, पण मी तसं केलं नाही, कारण मला वाटलं की माझ्या घरच्यांच्या नजरेत तुझी प्रतिमा खराब होऊ नये म्हणूनच मी तुला इथे आणलं, जेणेकरून तुला नीट समजावता येईल आणि तुझ्या मनात नेमकं काय चाललं आहे हे समजता येईल. जेव्हा मी लग्नाला नकार देत होतो तेव्हा तूच ती मुलगी होतीस जी लग्नासाठी हट्ट धरून बसली होतीस आणि आज लग्न होऊनही तू आपल्या नवऱ्याला सोडून दुसऱ्याच्याच मागे, असं म्हणत रुद्र शांत झाला. रुद्राच्या तोंडून हे सगळं ऐकून आर्या चिडून लाल झाली. ती उलट रुद्रला चिडून म्हणाली, मी तर तुला स्मार्ट आणि हुशार समजून तुझ्याशी लग्न केलं होतं, पण मला कुठे माहीत होतं की तुझे आई-वडील इतके गरीब आणि भिकारी असतील, ज्यांना नीट जेवण, कपडे काहीही माहिती नाही. तुझ्या कुटुंबातील सगळे लोक मला गावंढळ वाटतात. मग सांग, मी त्यांच्यासोबत कशी खुश राहू? माझा वेळ घालवण्यासाठी मला काहीतरी उपाय शोधावाच लागणार ना? तू इतका अभ्यासू आहेस की मी तुला फोन केला तरी तू थोड्याच वेळातच फोन ठेवायचास. मग सांग, मी काय करणार? माझा वेळ घालवण्यासाठी काहीतरी करायला हवं होतं म्हणून मी हा पर्याय शोधला. हे सगळं बोलून ती लाज नसल्यासारखी हसू लागली. तिचा तो हसणारा चेहरा पाहून रुद्रचं हृदय जणू कुठेतरी तुटलं होतं. पण रुद्रने स्वतःला सावरलं. शांतपणे म्हणाला, तुला जर इतकाच वेळ घालवायचा होता तर तू अभ्यासात मन लावायचं होतं. अभ्यासाला आपला मित्र बनवला असतंस, तुला जे काही समजत नाही ते माझ्याकडून समजून घेतलं असतंस. तर मी लग्नानंतरही तुला सांगितलं होतं की आपण दोघं एकत्र अभ्यास करू, पण तेव्हा तू काय म्हणालीस होतीस आठवतंय का तुला? तू मला कमावून खाऊ पण घालू शकत नाहीस का, असं म्हणाली होतीस ना? आणि आज तू माझ्या घरच्यांना असं म्हणतेस. अगं आजसुद्धा तुझ्या पोटाची सोय माझे घरचेच करत आहेत ना? कसंही करत असतील पण दोन वेळचं जेवण आणि नाश्ता तर देत आहेत ना? मीही अभ्यास करून एक दिवस नक्कीच काहीतरी करीन याबद्दल मला माझ्या कर्तृत्वावर पूर्ण विश्वास आहे. हे ऐकताच आर्या हसत म्हणाली, बरं बरं रुद्र महाशय, ज्या दिवशी तू खरंच काहीतरी करशील ना, बनशील ना, त्या दिवशी सांग, आधीच बोलून काही उपयोग नाही, समजलंस का? आणि आता घरी चल, मला तुझी ही बकवास अजिबात ऐकून घ्यायची नाही, असं म्हणून ती त्याच्या बाईकजवळ जाऊन उभी राहिली. घरी पोहोचेपर्यंत त्या दोघांमध्ये सतत वाद होत राहिले. जेव्हा ते घरी पोहोचले तेव्हा दोघेही रुसलेल्या चेहऱ्याने घरात शिरले. रुद्रचे वडील प्रभाकरजी यांनी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं, काय झालं रे रुद्र, तू आणि सून दोघेही इतके रागवलेले का दिसताय? रुद्रने त्यांच्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही. पण आर्या हसत म्हणाली, हे काय सांगतील बाबा, आपल्या बायकोच्या कोणत्याही इच्छेची पूर्तता करू शकत नाहीत म्हणून ते गप्प आहेत. हे ऐकताच प्रभाकरजींना देखील आर्याचा राग आला. त्यांनी म्हटलं की बाळा, तू हे काय बोलतेस आणि कुणासमोर बोलतेस, तुला काही समजते का? आर्या म्हणाली, का हे सत्य ऐकायला तुम्हालाही वाईट वाटतं का? असंच वाईट तुमच्या मुलालाही वाटतंय, असं म्हणत ती हसतच आपल्या खोलीत निघून गेली. तिथे जाऊन तिने आपल्या आईला म्हणजे शोभाजींना रडून रडून सगळं सांगितलं आणि तिला न्यायला ड्रायव्हर पाठवायला सांगितला. बाकीच्या सगळ्या गोष्टी ती घरी जाऊन सांगेल असंही तिने सांगितलं. शोभाजींनी आपल्या मुलीचा रडका आवाज ऐकला तेव्हा त्यांचं मन कळवळून गेलं. आई म्हणजे आईच असते ना. त्यांनी तातडीने ड्रायव्हरला आर्याला न्यायला पाठवलं. आर्याने आपलं सगळं सामान गोळा केलं आणि ड्रायव्हर येण्यापूर्वीच ते अंगणात ठेवलं. ड्रायव्हर आल्यानंतर तिने त्याला चहा पाण्याचा विचारणाही केली नाही, उलट त्याला काम सांगायला सुरुवात केली. तिने त्याच्याकडून सगळं सामान गाडीत भरवून घेतलं. तोपर्यंत रुद्राची आई सुमनजी यांनी त्या ड्रायव्हरसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था केली होती. ड्रायव्हरला ते नको असले तरीही सुमनजींच्या आग्रहाला तो नाही म्हणू शकला नाही, कारण त्यांचा स्वभाव इतका गोड होता की कोणीही कठोर मनाचा माणूस सुद्धा वितळून जाईल. त्यामुळे ड्रायव्हर चहा नाश्ता करायला बसला. सुमनजी आर्याला म्हणाले की बाळा, मान्य आहे की तू तुझ्या इच्छेनुसार रागावून चालली आहेस, तुझा राग आमच्यावर आहे, पण या अन्नानी तुझं काय बिघडवलं आहे? अन्न म्हणजे शेवटी अन्नच असतं, मग ते तुझ्या आईवडिलांच्या घरचं असो किंवा आमच्या घरचं असो किंवा हॉटेलचं. मग अन्नाशी असा राग का? तिथे तुझ्या माहेरी गेल्यावरही तुला जेवल्याशिवाय राहता येणार नाही, त्यामुळे माझं म्हणणं ऐक आणि थोडा नाश्ता करून जा. सुमनजींच्या शब्दात इतकी आपुलकी होती की आर्याला स्वतःला अडवता आलं नाही. तिनेही चहा नाश्ता केला आणि काहीही न बोलता ड्रायव्हरसोबत आपल्या माहेरी निघून गेली. माहेरी पोहोचल्यावर तिने आपल्या आईकडे, शोभनाजींकडे रडून रडून उलटसुलट गोष्टी सांगितल्या आणि रुद्र व त्याच्या कुटुंबाला दोषी ठरवलं. स्वतःला ती एक भोळी भाबडी आणि निर्दोष मुलगी म्हणून दाखवत होती. आपल्या मुलीची ही दुःखद कथा ऐकून शोभनाजींचं हृदय भरून आलं. त्यांना वाटू लागलं की त्यांच्या मुलीवर किती भयंकर अत्याचार होत असतील.
आर्याचे वडील कुंवरजीतजी त्यावेळेस घरी नव्हते. ते व्यापाऱ्याच्या कामासाठी बाहेर गेले होते. जेव्हा ते घरी आले तेव्हा शोभनाजींनी रडत रडत त्यांना संपूर्ण प्रकार सांगितला, जसा त्यांच्या मुलीने त्यांना सांगितला होता. शोभनाजींच्या गोष्टी ऐकून कुंवरजीतजी विचारात पडले. तेव्हा शोभनाजी म्हणाल्या, काय विचार करत आहात? तेव्हा कुंवरजीत म्हणाले की जेवढा मी त्यांना ओळखतो त्या रुद्र त्या प्रकारचा मुलगा नाही, नाही त्याचे वडील प्रभाकरजी, त्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी असं काही केलं असेल. शोभनाजी म्हणाल्या, हो तर मग काय मी चुकीचं बोलते का, किंवा आपलीच मुलगी चुकीचं बोलते का? तुम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे ज्यांना तुम्ही नुकतंच ओळखतात आणि ज्या मुलीला तुम्ही जन्म दिला ती तुमची स्वतःची आहे, तिच्यावर तुम्हाला विश्वास नाही का? असं म्हणत शोभनाजी रागावून तिथून निघून गेल्या. कुंवरजीतजींना दोन्ही आई मुलींच्या बोलण्यातून कळले की त्यांना त्यांची बाजू मांडण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलीला आश्वासन दिलं की ते प्रत्येक पावलावर तिच्या सोबत असतील. आर्या 3 महिने माहेरीच राहिली. त्या दरम्यान आसपासच्या लोकांनी विचारायला सुरुवात केली की आर्या किती दिवसापासून माहेरी आहे, सासरी कधी जाईल? तिचे आई वडील इज्जतदार होते म्हणून त्यांनी तिला समजावून सांगितलं आणि तिला पुन्हा परत पाठवण्यासाठी समजावलं. आर्या परत सासरी गेल्यावर सुरुवातीचा काही काळ शांतपणे राहिली, पण नंतर हळूहळू तिच्या फोनवर बोलण्याचे प्रमाण वाढले. आधी ती आपल्या खोलीत जाऊनच फोनवर बोलत होती, पण आता ती घरात फिरून सर्वांसमोर हसत हसत बोलत होती. यामुळे तिच्या दोन्ही नंदा, ज्यांचे नाव दिया आणि टिया होते, त्यांच्या अभ्यासावरही परिणाम होऊ लागला. त्या दोघी बिचाऱ्या घरकाम करून शाळेला जात होत्या आणि बाकीचा वेळ मिळाल्यावर अभ्यास करत होत्या. आता आर्याच्या फोनवर बोलण्यामुळे त्यांना प्रचंड त्रास होऊ लागला होता. एके दिवशी दिया अभ्यास करत होती, तिला खूप त्रास होऊ लागला. दिया तिला म्हणाली की वहिनी, तुम्ही तर शिकलेल्या आहात ना, आणि तुम्हाला तर अभ्यासाचे महत्त्व समजायला हवं. अभ्यास करण्यासाठी योग्य शांत वातावरण असावे लागते. दियाच्या या बोलण्याने आर्या दोन्ही बहिणींशी भांडू लागली. त्यामुळे त्या दोघींनी तिला काहीही बोलण्याचं टाळलं होतं. आता रुद्र जेव्हा घरी येत होता तेव्हा आर्या त्याच्याशी भांडण्याचे कारण शोधत होती, ज्यामुळे तो तिला लवकरात लवकर घटस्फोट देईल. एक दिवस रुद्र घरात होता आणि आर्या विशालचं नाव घेऊन त्याच्याशी हसून हसून बोलत होती आणि बोलताना रुद्र नालायक आहे असं बोलत होती. हे रुद्र सहन करू शकला नाही आणि त्याने तिचा फोन घेतला आणि फोन कट केला. त्यावर रुद्र म्हणाला की नालायक बाई, आपल्याच नवऱ्यासमोर परपुरुषाची तारीफ करत आहेस, तुला लाज नाही वाटत का? आणि किती खालच्या थराला जाशील. जर तुला माझ्यासोबत राहायचंच नव्हतं तर तू माझ्यासोबत लग्न का केलंस?
आर्याने त्याला थोडक्यात उत्तर दिलं, मला कोणीही लग्न करण्यास भाग पाडलं नव्हतं, तर तुम्ही माझ्या घरात लग्नाचा प्रस्ताव पाठवला होता, कारण तुम्हाला माझ्या वडिलांची संपत्ती हवी होती. पण तुम्ही असा काही विचार करू नका, कारण मी माझ्या वडिलांकडून एक पैसाही आणून तुम्हाला देणार नाही. हे ऐकून रुद्र आपल्या खोलीतून निघून गेला. यावेळेस आर्याने ठरवलं होतं की ती रुद्रला घटस्फोट देईल, कारण तिने विशालसोबत ठरवलेलं होतं की तो तिला कायमस्वरूपी त्याच्यासोबत ठेवणार आहे. आता तिला कुणाचीही भीती नव्हती. ती अगदी बेधडक राहत होती. ती कोणचीही गोष्ट ऐकत नव्हती आणि कुणाचंच काही काम करत नव्हती. ती जितके लवकर होईल तितके लवकर रुद्रपासून घटस्फोट घेऊन विशालसोबत आपली रंगीबेरंगी दुनिया बसवण्याचा विचार करत होती, जिथे तिच्याशिवाय कोणताही व्यक्ती नसावा. तिने पुन्हा एकदा आपल्या आईला फोन केला आणि तिला सांगितले की आता तर सासरची लोकं मला जास्तच त्रास देत आहेत. तिने हे देखील सांगितले की जर तिच्या आईने तिला घेऊन जाण्यासाठी कोणाला पाठवलं नाही तर ती तिथेच आत्महत्या करेल. बिचारे शोभनाजी आपल्या मुलीच्या प्रेमात आंधळ्या होऊन गेल्या होत्या. त्यांचा नवरा काहीतरी कामासाठी बाहेर गेला होता, त्यामुळे त्यांनी यावेळी पण आपल्या ड्रायव्हरला आर्याला घेऊन येण्यासाठी पाठवले. आर्या आपल्या माहेरी येऊन स्वातंत्र्यतेचा अनुभव घेत होती. एक दोन दिवस तर ती आपल्या आई आणि बहिणीच्या समोर दुःखी होण्याचं नाटक करत होती. मग एक दिवस तिने सांगितले की आई, माझ्या इथे येण्यामुळे त्यांना फार आरामशीर आणि सुखी जीवन मिळत असेल ना, तर मी एकटी का म्हणून दुःखी होऊन आपलं जीवन जाळू? मलाही स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा हक्क नाही का? त्यावर तिची छोटी बहीण अर्पिता आणि आई शोभनाजी म्हणाल्या की बरोबर आहे बाळा, आज तू खूप योग्य बोललीस. सर्वांना त्यांच्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्याचा अधिकार आहे. तर मग आजपासून आपण सर्वजण एकमेकांची दुःख आणि सुख वाटून एकत्रित जीवन जगू. काही दिवसांनी आर्याने रुद्रला घटस्फोटचे पेपर पाठवले. घटस्फोटचे पेपर पाहून रुद्र आणि त्याच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. हा धक्का रुद्रच्या आजोबांना सहन झाला नाही आणि अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झाले. नवऱ्याच्या निधनामुळे त्यांच्या बायकोलाही धक्का बसला, म्हणजेच रुद्रच्या आजीला, आणि त्यासुद्धा 2 महिन्यांमध्येच निधन पावल्या. या धक्कामुळे प्रभाकरजी खूप खचले होते, पण त्यांच्या मनातील भावना ते कधीच कुणाला दाखवत नव्हते आणि ते गप्प गप्प राहत होते. पण त्या दरम्यान रुद्र आणि आर्याची केस कोर्टात सुरू झाली. 2 वर्षांनी जज साहेबांनी निर्णय दिला की रुद्र सध्या काहीच कमावत नाही आणि त्याचे वडील आर्थिकदृष्ट्या चांगले नाहीत, त्यामुळे तो आर्याला महिन्याला 10,000 रुपये भत्ता देईल. आर्याचे वडील एक मोठे व्यापारी होते, त्यामुळे तिच्यासाठी 10,000 रुपये काहीही नव्हते, परंतु रुद्रसाठी 10,000 रुपये हे 40,000 रुपयांइतके होते. तरीही त्याला कोर्टाचा आदेश मानावा लागणार होता. आता रुद्रला त्याचे आई वडील आणि बहिणीला सोडून कुणावरही विश्वास नव्हता. त्याला आता मुलींबद्दल चिडचिड आणि द्वेष वाटू लागला होता. तो त्या दिवसाला दोष देत होता जेव्हा त्याची ओळख आर्याशी झाली होती. आता त्याचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे फक्त आणि फक्त शिक्षणावर लक्ष केंद्रित करणं. कधीकधी त्याच्याकडे पैशांची कमतरता असायची आणि त्याला आर्याला प्रत्येक महिन्याला 10 तारखेला 10,000 रुपये देण्याचं आव्हान असायचं. कधीकधी तो रडत असायचा की त्याने किती मोठं पाप केलं आहे, ज्याची भरपाई त्याला आयुष्यभर करावी लागत आहे. वेळ जात होता आणि काही दिवसांनी रुद्रला कळले की आर्या विशालसोबत आपल्या आईवडिलांच्या घरातून सोनं आणि चांदी आणि पैसे घेऊन पळून गेली आहे. तिचे वडील खूपच प्रतिष्ठित होते, त्यामुळे त्यांच्या मुलीचं असं पळून जाण्याची बातमी आगीसारखी पसरली होती. रुद्रच्या वकिलाने त्यांना सांगितले की त्यांची घटस्फोट घेतलेली बायको जर दुसऱ्या माणसासोबत पळून गेली किंवा दुसरं लग्न केलं तर त्याला त्याच्या पहिल्या बायकोला भत्ता देणे लागणार नाही. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.